पुस्तकाचे नाव आमचा बाप आन् आम्ही. लेखक डॉ. नरेंद्र जाधव. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे अस्मिता जागृत झालेल्या एका कुटुंबाची ही कहाणी. आमच्या आई-वडिलांनी आम्हाला जन्म दिला असला तरी माणूस म्हणून त्यांना व आम्हाला जगण्याचा हक्क मिळवून दिला तो सर्वस्वी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी. आणि म्हणूनच तर या यशोगाथेचे मूल नायक आहेत ते. व्यापक अर्थाने आम्हा सर्वांचे बाप असलेले परमपूज्य डॉ. बाबासाहेब आंबेडकर. आमचा बाप आन् आम्ही ही केवळ जाधव कुटुंबीयांची कहाणी नाही. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या समतेच्या, शिक्षणाच्या विचारांनी गेली अनेक दशके प्रज्वलित झालेल्या माणसांची ही यशोगाथा आहे. समतेचं आणि शिक्षणाचं वारं प्यायलेली माणसंच खऱ्या अर्थाने डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली सामाजिक लोकशाही उभारू शकतात, हा विश्वास या कहाणीच्या मुळाशी आहे. आमचा बापला लाभलेलं अभूतपूर्व यश हा समाज परिवर्तनाच्या चळवळीला देशविदेशी समाजांनी दिलेला जाणता विधायक प्रतिसाद आहे, असं मी मानतो. कुसुमाग्रजांचे आशीर्वाद. ही कथा आहे सामान्यातली एका असामान्याची. महत्पदावर चढलेल्या त्याच्या पुत्रांनी त्याच्यासंबंधीच्या आठवणी त्याच्याच शब्दात ग्रथित केल्या आहेत. हे गृहस्थ पिताजी नव्हते, वडीलही नव्हते, तर सरळ, निर्मळ बाप होते. बाप मुलाच्या जिव्हाळ्याच्या नात्यावर प्रतिष्ठित शब्दांचे आवरण घालून त्यातील सहजतेचा गळा दाबणे त्यांना मान्य नव्हते. सहजता हेच खरोखर त्यांच्या व्यक्तिमत्त्वाचे, त्यांच्या स्वभावाचे आधारसूत्र होते. दलित समाजात जन्माला येऊनही त्यांचा आत्मविश्वास कधी ढळला नाही अथवा त्यांच्या लढाऊ बाण्याला ढळ पोचला नव्हता. किसी को डरना मत हा मंत्र त्यांनी आपल्या मुलांना दिला होता आणि तोच त्यांचा जीवनधर्म होता. डॉ. आंबेडकरांच्या चळवळीने आणि विचारांनी ते प्रभावित झाले होते. त्यांनी जातीयतेची, लोकापवादाची, वरिष्ठांच्या अधिकारांची आणि मुख्य म्हणजे दारिद्र्याचीही भीती कधी बाळगली नाही. त्यांचे जगणे काळोखावर मात करत पुढे जाणाऱ्या पेटलेल्या पलित्यासारखे होते. जिथे भयमुक्ती असते तेथे निरामय आनंदही असतो. सर्व प्रतिकूलावर मात करणाऱ्या अशा आनंदाची पेरणी आपल्या सुदाम्याच्या संसारात करीत ते जगत होते आणि सर्वांना जगवत होते. या आनंदाला सत्याचरणाची भक्कम बैठक होती. गोष्ट लहान असो वा मोठी, माणसाने खाटे, अप्रामाणिक वर्तन करता कामा नये, हे त्यांचे ब्रीद होते. म्हणून त्यांनी लोकलमधून विनातिकीट प्रवास करू पाहणाऱ्या आपल्या मुलाला पाळत ठेवून पकडले आणि त्याला तिकीट काढायला लावले. अशा वातावरणात आणि संस्कारात त्यांनी आपल्या मुलांना वाढवले. असा बाप मिळणे हे मुलांचे सद्भाग्य आणि अशी मुले मिळणे हे बापाचेही सद्भाग्य. सामाजिक सोपानाच्या अंतिम पायरीवर जन्मलेली मुले आज त्याच सोपानाच्या सर्वोच्च पायरीवर उभी आहेत. कोणत्याही क्षेत्रात जा, पण त्यात सर्वोच्च यश मिळवा हा त्यांच्या आदेशाचे त्यांनी पूर्णतः पालन केले आहे. त्यांनी अमेरिकेत संशोधन करणाऱ्या नरेंद्रला सांगितले होते, तुझ्या विद्वत्तेचा उपयोग रस्त्यातल्या सामान्य माणसाला झाला तर ते खरे, एरवी निरर्थक.
असा हा बाप, प्रगतीसाठी मुलांना सतत प्रेरणा देणारा, त्यांची मने घडवणारा, मीपणाच्या बाह्यांगापासून दूर असलेला आणि तरीही खूप मोठा असलेला, वेगवेगळ्या क्षेत्रात उच्च पदावर असलेल्या त्याच्या पुत्रांनी त्यांच्या स्मृतीला वाहिलेली ही हृदय श्रद्धांजली. डॉ. नरेंद्र जाधव परिचय. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अर्थतज्ज्ञ डॉ. नरेंद्र जाधव सध्या केंद्रीय नियोजन आयोग अध्यक्ष डॉ. मनमोहन सिंग तसेच राष्ट्रीय सल्लागार परिषद अध्यक्षा श्रीमती सोनिया गांधी या दोन शिखर संस्थांचे सन्माननीय सदस्य आहेत. सामाजिक बांधिलकीचा वसा घेतलेले नामवंत शिक्षणतज्ज्ञ, मराठी व इंग्रजीतले सिद्धहस्त लेखक तसेच एक प्रसन्न व प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून ते सर्वदूर परिचित आहेत. दलित समाजात जन्म आणि दारिद्र्य यांमधून येणाऱ्या प्रतिकूल परिस्थितीवर भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेने निग्रहपूर्वक मात करत लहानपणी मुंबईच्या बकाल वस्तीत दादा होण्याची महत्त्वाकांक्षा बाळगणाऱ्या छोट्या नरेंद्रने बाबासाहेबांचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवून गरुड भरारी घेतली आणि आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा वेगवेगळ्या क्षेत्रांत एक दादा माणूस म्हणून आज त्यांची गणना होते. ओजस्वी व प्रासादिक वाणी, खळाळणारे चैतन्य, अखंड ऊर्जा आणि आपल्या सकारात्मक चिंतनातून प्रबोधन करणारे अभ्यासू वक्ते म्हणून डॉ. नरेंद्र जाधव यांना अमाप लोकप्रियता लाभली आहे. त्यांचा थक्क करणारा जीवनप्रवास अनेकांसाठी, विशेषतः तरुणाईसाठी दीपस्तंभ ठरला आहे आणि अजूनही ठरतो आहे. पंतप्रधान डॉ. मनमोहन सिंग यांनी डॉ. नरेंद्र जाधव यांना आदर्श व्यक्तिमत्व म्हटले आहे. मुंबई विद्यापीठातून अर्थशास्त्र विषयात MA ला प्रथम वर्ग मिळवणारे डॉ. नरेंद्र जाधव हे पहिलेच दलित विद्यार्थी. पुढे 1986 साली अमेरिकेच्या इंडियाना विद्यापीठातून सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय विद्यार्थी म्हणून विशेष बहुमानासह अर्थशास्त्रातील डॉक्टरेट. डॉक्टरेट करत असताना अमेरिकेतील इंडियाना आणि डिपॉ या दोन विद्यापीठांत अध्यापन करून विद्यार्थीप्रिय प्राध्यापक म्हणून गौरव प्राप्त. अमेरिकेत डॉक्टरेट मिळवल्याबद्दल अनेक संधी हात जोडून उभ्या असताना त्या डावलून मायभूमीचे ऋण फेडण्यासाठी एका आठवड्यातच भारतात परत. स्टेट बँक ऑफ इंडियात अधिकारी म्हणून 1974 ते 1977 अशी 3 वर्षे आणि 1977 पासून रिझर्व्ह बँकेत अर्थतज्ज्ञ म्हणून तब्बल 31 वर्षे नोकरी. रिझर्व्ह बँकेचे प्रधान आर्थिक सल्लागार आणि प्रमुख अर्थतज्ज्ञ म्हणून कार्यकारी संचालकाच्या पदावरून स्वेच्छानिवृत्ती. भारतीय अर्थकारण आणि आर्थिक धोरणांच्या संदर्भात गेली कित्येक वर्षे महत्त्वपूर्ण योगदान. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी या जागतिक वित्तसंस्थेमध्ये 4.5 वर्षे आर्थिक सल्लागार म्हणून भारताचे प्रतिनिधित्व. त्याचप्रमाणे इथियोपिया व अफगाणिस्तान यांसारख्या मागास देशांच्या अर्थव्यवस्थांची पुनर्बांधणी करण्यात महत्त्वपूर्ण कामगिरी. डॉ. नरेंद्र जाधव शिक्षण क्षेत्राला सामाजिक परिवर्तनाचे तीर्थक्षेत्र मानतात. म्हणूनच वर्षाकाठी 1.25 कोटी रुपयांच्या नोकरीचा त्याग करून तब्बल 90% वेतनकपात स्वीकारून 2006 साली त्यांनी पुणे विद्यापीठाचे कुलगुरुपद स्वीकारले. तेथील त्यांची 3 वर्षांची कारकीर्द अत्यंत यशस्वी ठरली. समर्थ भारत अभियानाच्या माध्यमातून पुणे विद्यापीठ समाजाभिमुख करण्यात आणि पुणे विद्यापीठाला शिक्षण व संशोधनात जागतिक पातळीवर नेण्यात डॉ. नरेंद्र जाधवांचा सिंहाचा वाटा आहे. डॉ. नरेंद्र जाधव यांच्या मराठी आणि इंग्रजी लेखनाचा झपाटा विलक्षण म्हणावा लागेल. त्यांचे आर्थिक, सामाजिक आणि ललित विषयांवरचे एकूण 41 ग्रंथ प्रकाशित झाले आहेत. त्याशिवाय 300पेक्षा जास्त शोधनिबंध व स्फुट लेख, 31 महत्त्वपूर्ण शासकीय अहवाल आणि रिझर्व्ह बँकेच्या अनेक गव्हर्नरांसाठी लिहिलेली 100पेक्षा अधिक भाषणे असा त्यांचा लेखनाचा विस्तृत पट आहे. डॉ. नरेंद्र जाधव यांच्या प्रकाशित ग्रंथांची एकूण पृष्ठसंख्या होते तब्बल 15,000. मराठी साहित्यात एकजात सारे विक्रम मोडून काढणाऱ्या आमचा बाप आन् आम्ही या त्यांच्या पुस्तकाचा आजवर भारतीय आणि परदेशी अशा 15 भाषांमध्ये अनुवाद झाला असून त्याच्या सुमारे 6 लाखांहून अधिक प्रती जगभर विकल्या गेल्यामुळे हे पुस्तक मराठी भाषेतला चमत्कार मानले जाते. साने गुरुजींनी महाराष्ट्राला आदर्श आई दिली आणि डॉ. नरेंद्र जाधव यांनी महाराष्ट्राला दिला आदर्श बाप, अशा शब्दांत ज्येष्ठ कलावंत निळू फुले यांनी ह्या पुस्तकाचा गौरव केला होता. मराठी साहित्याच्या इतिहासातील सर्वाधिक लोकप्रिय आत्मकथन म्हणून गाजलेल्या या पुस्तकाची तब्बल 201वी आवृत्ती नुकतीच प्रकाशित होते आहे. रवींद्रनाथ टागोर यांच्या 150व्या जयंती वर्षात 8 मे 2011 रोजी त्यांनी संपादन अनुवाद केलेली रवींद्रनाथ टागोर समग्र जीवनदर्शन ही ग्रंथत्रयी प्रकाशित झाली. त्यात आहे भयशून्य चित्त जेथ हा रवींद्रनाथांच्या 151 कवितांचा भावानुवाद, रवींद्रनाथ टागोर समग्र साहित्य दर्शन हा संपादित ग्रंथ आणि रवींद्रनाथ टागोर युगनिर्माता विश्वमानव हे गुरुदेवांचे मराठीतले पहिलेच विश्लेषणात्मक चरित्र. या तीन ग्रंथांनी प्रथमच मराठी वाचकाला रवींद्रनाथांची सर्वस्पर्शी ओळख करून दिली. या ग्रंथत्रयींना चोखंदळ वाचकांचा उदंड प्रतिसाद लाभला आहे. वर्षभरात चार आवृत्त्या निघाल्या. डॉ. नरेंद्र जाधव यांनी आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विषयांवर आजवर एकूण 31 अहवाल केंद्र सरकार, राज्य सरकार आणि रिझर्व्ह बँक यांना सादर केले आहेत. अलीकडच्या काळात डॉ. जाधवांनी लिहिलेले अनेक अहवाल महत्त्वपूर्ण ठरलेले आहेत. या संदर्भात महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्या संबंधीचा अहवाल, राष्ट्रीय कौशल्य विकास योजनेबद्दलचा अहवाल, फॅक्टरीज ॲक्ट संबंधीचा अहवाल, अनुसूचित जाती जमाती सब प्लॅन बद्दलचा अहवाल तसेच भटक्या विमुक्त जातींसंबंधीचा अहवाल हे विशेष लक्षणीय आहेत. पंतप्रधान डॉ. मनमोहन सिंग यांनी नेमलेल्या उच्चस्तरीय समितीचे अध्यक्ष म्हणून दोन ऐतिहासिक महत्त्वाचे अहवाल त्यांनी 2012 साली केंद्र सरकारला सादर केले. ते म्हणजे 26 अलीपूर रोड या डॉ. आंबेडकरांच्या दिल्लीतील एकेकाळच्या निवासस्थानी डॉ. आंबेडकरांचे आंतरराष्ट्रीय स्मारक उभारण्यासंबंधीचा मास्टर प्लॅन आणि नवी दिल्लीत 15 जनपथ या मोक्याच्या ठिकाणी Dr. Babasaheb Ambedkar International Centre for Social Justice या संस्थेची उभारणी करण्यासाठीचा मास्टर प्लॅन. या दोन्ही अहवालांत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने कार्यवाही पूर्ण केली असून या दोन्ही वस्तूंना आता तीर्थक्षेत्राचे स्वरूप आले आहे. आजपर्यंत राज्यस्तरीय, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्वरूपाच्या तब्बल 61 पुरस्कारांनी डॉक्टर नरेंद्र जाधव सन्मानित झाले आहेत. त्यांतले अतिविशेष पुरस्कार म्हणजे कमांडर ऑफ अकॅडमिक पाल्म्स हा फ्रान्स सरकारचा सर्वोच्च नागरी किताब, जो मिळवणारे डॉक्टर नरेंद्र जाधव हे पहिलेच भारतीय होते. अलीकडेच भारतातील चार राज्यांतील विद्यापीठांनी त्यांना डॉक्टर ऑफ लेटर्स किंवा डी.लिट. यांसारख्या मानद पदव्या प्रदान केल्या आहेत. पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी 2005 साली आपल्या जाहीर भाषणात म्हटले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर के. आर. नारायणन यांच्याप्रमाणेच डॉक्टर नरेंद्र जाधव यांचे आयुष्य ही सुद्धा बदलाची, असीम शौर्याची, उत्कर्षाची आणि आशेची कहाणी आहे. यामधून आपल्या देशातील लाखो करोडो लोकांना नवे सुखसमाधानाचे जीवन जगण्यासाठी लढा देण्याचे स्फुरण मिळेल, याची मला खात्री वाटते. Thank you.